देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक वाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ दाखवा. काढा कोणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाई. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
लिहू खूप शिकू शाह नावाने, शिकल्यावर कोणी का राही अडाणी. मस्त मस्त शिकू आता नव्या जोमाने. अंक अक्षर शिकू एकमतानी, अंक अक्षर शिकू एकमतानी. घडवू नशीब आपले आपल्या हातानी, घडवू नवा देश आता नव्या दमानी. घडवू नवा देश आता नव्या दमानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी.
टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
खूप लिहू खूप शिकू शाह नावानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी.
नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बर. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बर. असं बघून माझ्या मोर बोले फॉर आंबेडकर. असं बघून माझ्या मोर बोले फॉर आंबेडकर. बी म्हणतात भीमराव आठवला पाहिजे. सी फॉर कास्ट बुद्धी.
बदलत पाहिजे. बी फॉर होऊन डॉक्टर, ही म्हणजे इंग्लिश खर. बी फॉर होऊन डॉक्टर, ही म्हणजे इंग्लिश खर. आजपासून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. आजपासून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर.
आवड मला लिहायची लिहाया लागलो, आवड मला वाचायची वाचाया शिकलो. आवड मला लिहायची लिहाया लागलो, आवड मला वाचायची वाचाया शिकलो. शेजारची ती अडाणी मैना लागली वाचायला अन लागली लिहायला. जेव्हा साक्षरता कार्यक्रम लागला गावान राबायला, जेव्हा साक्षरता कार्यक्रम लागला गावान राबायला.
शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज कळतंय नवं नवं.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं हवं.
याहून जास्त कुठे शिकायचं त्या शाळेचं नाव मला सांग. शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज कळतंय नवं नवं.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं हवं.
याहून जास्त कुठे शिकायचं त्या शाळेचं नाव मला सांग.
प्रिय बाई, सर, तुमचं ते आमच्या इयत्तेबरोबर गुणवत्ता वाढवणं, इवलूशा हाताला धरून अक्षराला गिरवणं नि वर्गातूनही अख्ख्या जगाची ओळख करून देणं, सगळं सगळं आम्हाला अनुभवायचंय. शाळेत अभ्यास, कला, खेळ, गाणी, गोष्टी यात बेधुंद रममाण व्हायचंय. क्षमतांच्या सागरात डुंबायचंय. पाठीवर पडलेल्या शाबासकीला जपायचंय. आमचं नि आई-बाबांचं स्वप्न फुलवायचंय. आम्हाला नवउमेदीनं शाळेला यायचंय, नवउमेदीनं शाळेला यायचंय, नवउमेदीनं शाळेला यायचंय.
ही नवी उमेद ही नवी उमेद ही कविता जी आहे ही सौ अरुणा पोपेरे मॅडम यांनी स्वरचित केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या या मुला मुला.
धन्यवाद.